खुशखबर, खुशखबर, खुशखबर! महाशिवरात्री निमित्ताने खास नांदूर शिंगोटेकरांच्या वतीने सालाबादाप्रमाणे यावर्षीही महाशिवरात्रीच्या कार्यक्रमाचं भव्य आयोजन. कार्यक्रमाचे ठिकाण शनी गल्ली महादेव मंदिर. या निमित्ताने हरिभक्त परायण गीतांजलीताई झेंडे यांचे जाहीर कीर्तन बुधवार दिनांक 26 फेब्रुवारी 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता. त्याचप्रमाणे कीर्तनानंतर भव्य महाप्रसादाचंही आयोजन. तरी पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा. आयोजक समस्त ग्रामस्थ, तरुण मित्रमंडळ व महिला मंडळ, नांदूर शिंगोटे. महाशिवरात्री निमित्ताने सालाबादाप्रमाणे यावर्षीही नांदूर शिंगोटेकरांसाठी महाशिवरात्रीच्या भव्य कार्यक्रमाचं आयोजन. ठिकाण शनी गल्ली महादेव मंदिर.